नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. ढोकळा अनेक प्रकारे केला जातो. बहुतेक सर्वच ढोकळ्यांमध्ये इनोचा किंवा सोड्याचा वापर केला जातो, परंतु आज आपण रेशनच्या तांदळापासून ढोकळा करणार आहोत व या ढोकळ्यामध्ये अजिबातही इनोचा किंवा सोड्याचा वापर करणार नाही. 100% नॅचरल पद्धतीने आपण ढोकळा करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ढोकळा करण्यासाठी इथे एका पातेल्यामध्ये पाऊण वाटी रेशनचे तांदूळ स्वच्छ निवडून घेतलेले आहेत, ते घालून घेऊया. त्याच वाटीने इथे पाव वाटी उडीद डाळ घालून घेऊया. इथे तुम्ही रेशनच्या तांदळाव्यतिरिक्त इतर कोणतेही इंद्रायणी तांदूळ सोडून तांदूळ वापरू शकता. हे डाळ व तांदूळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून त्यामधील पाणी पूर्णपणे काढून नंतर त्यामध्ये गरजेपुरतं पाणी घालून जवळपास 5 ते 6 तासांसाठी भिजत ठेवून देऊया. 5 ते 6 तासानंतर इथे आपले डाळ व तांदूळ चांगले भिजलेले आहेत. ढोकळा अजून जास्त मऊ होण्यासाठी यामध्ये पोहे घालून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे पाववाटी पोहे घेतलेले आहेत. हे पोहे परत एकदा स्वच्छ एका पाण्याने धुवून घेऊया. नंतर हे धुवून घेतलेले पोहे या डाळ व तांदळामध्ये घालून घेऊया व 5 मिनिटांसाठी असेच हे पोहे या पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. तुम्हाला जर यामध्ये पोहे वापरायचे नसतील तर तुम्ही इथे 1 वाटी तांदूळ व पाव वाटी उडीद डाळ घेऊ शकता. 5 मिनिटांनंतर पोहे चांगले भिजलेले आहेत. आता हे सर्व पदार्थ मिक्सरच्या एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. यामध्ये 2 चमचे फ्रेश दही घालून घेऊया. इथे दही फ्रेशच वापरायचं आहे, आंबट दही वापरायचं नाही. पहिल्यांदा यामध्ये पाण्याचा अजिबातही वापर न करता हे वाटून घ्यायचं आहे. नंतर थोडंसं वाटून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालून परत एकदा चांगली फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे आपण इडली डोश्यासाठी पेस्ट तयार करतो अगदी त्याचप्रमाणे एकदम बारीक अशी ही पेस्ट वाटून घ्यायची आहे. सध्या गरमीचे दिवस नसल्यामुळे हा ढोकळा आंबट होणार नाही, त्यामुळे इथे आपण थोडंसं दही वापरलेलं आहे. हे तयार झालेलं बॅटर एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. आपण यामध्ये सोडा किंवा इनो वापरणार नसल्यामुळे 4 ते 5 मिनिटांसाठी अशा प्रकारे हे बॅटर एकसारखं चांगलं फेटून घ्यायचं आहे. हे मिश्रण चांगलं फेटल्यानंतर यावरती झाकण ठेवून जवळपास 10 ते 12 तासांसाठीच म्हणजेच एका रात्रीसाठी एखाद्या उबदार ठिकाणी आंबवण्यासाठी ठेवून देऊया. एका रात्रीनंतर म्हणजे जवळपास 10 ते 12 नंतर इथे आपले मिश्रण चांगलं फुललेलं आहे. परत एकदा हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. ढोकळा पात्रामध्ये जवळपास 2 ग्लास भरून पाणी गरम करत ठेवलेलं होतं. पाण्याला उकळी आल्यानंतर यावरती केकचा टीन ठेवून देऊया. या टीनलाही थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. लगेचच यामध्ये ढोकळ्याचं मिश्रण ओतून घेऊया. आता या भांड्यावरती झाकण ठेवून एकदम मोठ्या आचेवरती जवळपास 15 ते 20 मिनिटांसाठी ढोकळा शिजू देऊया. इथे 15 मिनिटांनंतर ढोकळा शिजला आहे की नाही ते चेक करूया. या भांड्यामधील पाणीही पूर्णपणे आटलेलं असल्यामुळे परत यामध्ये थोडंसं पाणी घालून घेत आहे. या ढोकळ्यामध्ये सुरी घातल्यानंतर सुरीला थोडंसं मिश्रण चिकटत आहे, म्हणजे ढोकळा शिजलेला नाही. परत 5 मिनिटांसाठी ढोकळा शिजवून घेतल्यानंतर परत एकदा ढोकळा शिजला आहे की नाही ते चेक करूया. तर इथे सुरी पूर्णपणे क्लीन निघत आहे, म्हणजेच ढोकळा चांगला शिजलेला आहे. तरीही लगेचच हा डबा मी या भांड्यामधून बाहेर काढणार नाही, 5 मिनिटांसाठी तरी यावरती झाकण ठेवून असाच ठेवून देणार आहे. म्हणजे इथे मला ढोकळा शिजण्यासाठी एकूण 20 मिनिट लागलेले आहे. तुम्हाला कमी जास्त वेळ लागू शकतो. याबरोबर खाण्यासाठी टोमॅटोची चटणी करून घेऊया. त्यासाठी इथे एका कढईमध्ये एक छोटा चमचा भरून तेल घालून घेऊया. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा उडीद डाळ, 1 चमचा हरभरा डाळ, 3 लाल मिरच्या, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घालून हे सर्व पदार्थ चांगले परतून घेऊया. यामध्ये आता एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे तो घालून घेऊया. कांदा थोडासा मऊ झाल्यानंतर यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो तोही उभा चिरून घेतलेला आहे तो घालून घेऊया. एखाद मिनिट टोमॅटो व कांदा तेलामध्ये चांगले परतल्यानंतर यामध्ये कांदा व टोमॅटो मऊ होण्यासाठी थोडंसं पाणी घालून घेऊया. पाणी घातल्यानंतर हे सर्व पदार्थ 2 मिनिटांसाठी तरी चांगले परतून घ्यायचे आहेत. यामध्ये थोडंसं चिंचेचं पाणी घालून घेऊया. एक छोटा गुळाचा खडा घालून घेऊया. आता इथे कांदा व टोमॅटोही चांगले मऊ झालेले आहेत. आता गॅस बंद करून हे सर्व पदार्थ चांगले थंड झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचे आहेत. यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठही घालून घेतलेलं आहे. मिक्सरमधून ही चटणी बारीक वाटून घेतल्यानंतर एका वाटीमध्ये काढून घेऊया. ही चटणी खूप जास्त पातळही करायची नाही व खूप जास्त घट्टही करायची नाही. यामध्ये थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. चटणीला तडका देण्यासाठी इथे या भांड्यामध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, चिमूटभर हिंग, 2 ते 3 कढीपत्त्याची पाने घातल्यानंतर हा तडका या चटणीवरती ओतून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली आंबट गोड व तिखट चवीची टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. ही चटणी खायला एकदम भन्नाट लागते. इथे हा ढोकळा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे सुरीच्या साहाय्याने या ढोकळ्याच्या कडा सैल करून घेऊया व या प्लेटमध्ये हा ढोकळा काढून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम जाळीदार व मऊसूत असा आपला हा ढोकळा बनलेला आहे. पहिल्यांदा उभे व नंतर आडवे काप करून घेऊया. तर इथे अजिबातही सोड्याचा किंवा इनोचा वापर न करताही एकदम जाळीदार असा आपला ढोकळा बनलेला आहे. या ढोकळ्यातील एक पीस मी तुम्हाला इथे दाखवते, तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम हलका फुलका व जाळीदार असा हा ढोकळा बनलेला आहे. तुमचं जर ढोकळ्याचं मिश्रण चांगलं फुललेलं नसेल तर तुम्ही त्यामध्ये पाव चमचा सोडा घातला तरीही चालू शकेल.
ढोकळ्यावरती तडका देण्यासाठी इथे या भांड्यामध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, थोडासा हिंग, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने, थोड्याशा बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. आता हे सर्व पदार्थ म्हणजे हा तडका या ढोकळ्यावरती ओतून घेऊया. थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. नेहमीच्या बेसन पिठाच्या ढोकळ्यापेक्षा सुद्धा हा डाळ तांदळाचा ढोकळा खायला एकदम मस्त लागतो व विशेष म्हणजे खाताना अजिबातही घशामध्ये रुतल्यासारखा लागत नाही. अशा प्रकारचा डाळ तांदळाचा ढोकळा तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा मुलांच्या टिफिनमध्येही देऊ शकता. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.